RPI अध्यक्ष आणि केंद्राचे राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते आज चांदिवली येथील लुंबीनी बुद्ध विहाराचे उद्घाटन पार पडले. आमदार दिलीप लांडे यांच्या निधीतून हे भव्य दिव्य बुद्ध विहार बांधण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी रामदास आठवले यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी जागा वाटपमध्ये 8-10 जागा मिळाव्यात, Mumbai त एखादी जागा मिळावी, तसेच अमित शाह यांच्या मते बहुमताने 2019 प्रमाणे सरकार येईल असे असून त्यात शिंदे, अजित पवार आम्ही असून महायुतीचे सरकार असेल अशी प्रतिक्रिया दिली.
लोकसभा मतदारसंघामध्ये दिलीप मामा लांडेजी आमचे अत्यंत लाडके इथले विधायक आमदार आहे आणि त्यांच्या प्रयत्नातून जवळजवळ 1 कोटी 50 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी लुंबिनी बुद्ध विहाराचं जे लोकार्पण समारंभ आहे तो आज या ठिकाणी माझ्या उपस्थितीमध्ये होत आहे. आणि चांदिवलीचा जो परिसर आहे हा या ठिकाणी बौद्ध समाज, दलित समाज मोठ्या संख्येनं आहे आणि दिलीप मामा हे अत्यंत सगळ्यांचे लाडके असणारे नेते आहेत. ते माननीय एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत, तिथले आमदार आहेत आणि त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे की सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना सोबत आणून त्यांनी या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या भागात असणाऱ्या स्लममधल्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या भागाचा विकास करण्यामध्ये दिलीप मामांचा अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळं आज या ठिकाणी चांदिवलीमध्ये लुंबिनी बुद्धविहाराचं उद्घाटन होत आहे, लोकार्पण सोहळा होत आहे, त्याचा मला स्वतःला प्रचंड आनंद आहे. आणि या भागातलं सुंदर अशा पद्धतीचं जे बुद्धविहार आहे, जवळजवळ एक माळा, त्यामध्ये एक माळा आहे, वरती हॉल आहे, खाली बुद्धविहार आहे आणि अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं बुद्धविहार या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे.
आठवले साहेब, आज एकीकडे
9 बुद्धविहार बांधले आपण, 9 बांधले एकूण.
हां, आणि अशा पद्धतीची आता चांदिवलीमध्ये 9 बुद्धविहार जी आहे ती दिलीप मामाने बांधलेली आहे, त्यामुळं त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. मागच्या वेळेला ते अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लढले आणि इथं निवडून आले ते शिवसेनेच्या तिकिटावर आणि आज एकनाथ शिंदे यांच्यासोबत ताकदीनं उभे आहेत आणि आमच्या महायुतीच्या सरकारला त्यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. मला असं वाटतं की संविधान कोणी बदलू शकत नाही, पण लोकसभेच्या काळामध्ये मात्र हा प्रचार मोठ्या प्रमाणात झाला आणि आमच्या मतदानामध्ये त्याचा थोडा इफेक्ट झाला, परंतु अशा पद्धतीने ब्लॅकमेल करून मतं मिळवण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये झाला होता. पण संविधान असं आहे की या देशाच्या संविधानामध्ये सर्वांचा वाटा आहेच आहे, पण सर्वात जास्त जो वाटा आहे तो बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि ते या संविधानाचे खरे शिल्पकार आहे. त्यामुळे या देशाचं संविधान बदलणं म्हणजे देशाचे तुकडे पाडण्यासारखं आहे. हे संविधान बदलणं म्हणजे माणसा माणसामध्ये वाद निर्माण करण्यासारखं आहे. त्यामुळे संविधान कोणी बदलू शकत नाही. आणि माननीय नरेंद्र मोदीजी हे सत्तेवर आल्यानंतर त्यांनी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून पाळलेला आहे. त्यानंतर त्यांनी 2 दिवसाचं अधिवेशन घेतलेलं आहे. बाबासाहेबांचे अनेक अपूर्ण जी स्मारक होती त्याचं काम पूर्ण केलेलं आहे. Mumbai मध्ये हिंदू मिलचं जे काम आहे जवळजवळ 1200 ते 1300 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक होत आहे. त्यामुळं नरेंद्र मोदीजी हे संविधानाच्या विरोधामध्ये नाहीत, पण असा प्रचार मात्र करण्यात आला होता. पण या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संविधानाचा मुद्दा चालणार, म्हणजे संविधान बदलणार असा मुद्दा चालणार नाही. रिझर्वेशन हे काढून घेतील अशा पद्धतीचा काही चर्चा आता जास्त होणार नाही आहे. त्यामुळं यावेळेला आम्हाला महायुतीला पूर्णपणे यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
आठवले साहेब,
बाईने असा विश्वास व्यक्त केलेला आहे की BJPचं सरकार येईल, म्हणजे जसं NDAचं सरकार म्हणून 2014मध्ये नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाले त्यावेळेला BJPला बहुमत पूर्णपणे होतो, 282 जागा होत्या आणि त्यांना बहुमत असतानाही NDAचं सरकार असं संपवण्यात आलं. 2019मध्ये जवळजवळ 303 जागा BJPच्या होत्या, क्लिअर त्यांच्याकडे मेजॉरिटी होती, तरी NDAचं सरकार म्हणूनच मोदीजींनी सरकार चालवलेलं आहे. त्यामुळे अमित भाईंनी असा विश्वास व्यक्त केलेला आहे की आता 2024मध्ये तर आमचं महायुती सरकार येणारच आहे, पण पुढच्या वेळेला 2029मध्ये BJPला क्लिअर मेजॉरिटी मिळेल. पण त्यांना मेजॉरिटी मिळाली तरीसुद्धा महायुतीचं सरकार असणार आहे. त्या ठिकाणी एकनाथ शिंदेजी असणार आहे, ते अजितदादा असणार आहेत, मी असणार आहे. त्यामुळं त्यांनी आपला विश्वास व्यक्त केलेला आहे की BJP 29मध्ये अजून यापेक्षा स्ट्रॉंग झालेली असेल.
विधान
सुटत नसला जागा वाटपांचा तिढा तरी तो सोडवण्याचा आम्ही उचललेला आहे विडा. त्यामुळं या ठिकाणी काही फारशी अडचण येणार नाही आहे. अनेक जागांवरती अनेक पक्षांचा अधिकार असतो, त्यांचे कार्यकर्ते असतात. त्यामुळं आमचे मोठे जे तीन पक्ष आहेत, मित्रपक्ष आहेत, त्यांच्यामध्ये एकमत होईल, चर्चा सुरू आहे. पण माझ्या पक्षाला एक 8-10 जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये माझा पक्ष आहे, अनेक वस्त्यांमध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यामुळं माझा पक्ष काय तेवढा फार मोठा स्ट्रॉंग नाही, पण निवडून कुणाला आणायचं हे नक्की आमच्याकडं तेवढं बॅलन्सिंग पॉवर आहे. त्यामुळं आम्हाला एक 8-10 जागा द्याव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
Mumbai मध्ये काय अपेक्षा आहे? Mumbai मध्ये
Mumbai मध्ये पाहूयात, एकदा धारावीची एक जागा रिझर्व्ह आहे, एक मालाड एक जागा आहे, अणुशक्ती नगर आहे किंवा अशी आपली शिवाजीनगर आहे, कुठल्या जागावर चर्चा होऊन एक दोन जागा, एखादी जागा जरी RPIला सुटावी अशी आमची अपेक्षा आहे.
Thank you.
चला.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।